सगळ्यांना नमस्कार. या पत्रकार परिषदेसाठी मी महाविकास आघाडीच्या वतीनं आणि उमेदवार म्हणून माझ्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या मतदारसंघामध्ये जवळपास 21 मार्चपासनं आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता एक नवीन ऊर्जा घेऊन या मतदारसंघात फिरला. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपलं सर्वस्व या निवडणुकीमध्ये दिलेला आहे आणि त्याबद्दल मी कार्यकर्त्यांचेही, पदाधिकाऱ्यांचे, सगळ्या आमच्या आदरणीय नेत्यांचे, सगळ्यांचे आभार या निमित्तानं व्यक्त करतो. आणि या मतदारसंघात फिरत असताना सर्वसामान्य जनतेचा जो प्रतिसाद आम्हाला मिळाला तो नक्कीच खूप आमची ऊर्जा वाढवणारा आहे. आणि या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडनं मिळालेलं प्रेम, त्यांच्याकडनं मिळालेला आशीर्वाद हा आम्हाला नक्कीच यशाकडे घेऊन जाणारा आहे असं माझं मत आहे. आणि या मतदारसंघातले प्रश्न समजून माझा उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वीच जवळपास 80-85% मतदारसंघ आमचा फिरून झाला होता आणि या भागातले प्रश्न आम्हाला समजून घेता आले, या भागातल्या नागरिकांच्या अडचणी आम्हाला समजून घेता आल्या. मागच्या काळातलं डेफिसिट जे काही म्हणजे मागच्या निवडून गेलेल्या उमेदवाराच्या बाबतीतले जे डेफिसिट होते ते लोकांकडनं व्यक्त झाले. सरकारबद्दलचा रोष आम्हाला लोकांकडनं समजला आणि ह्या सगळ्या प्रश्नावर आम्हाला योग्य मार्गाने पुढे जाण्यासाठी त्या काळातलं फिरणं आमचं कामी आलं असं म्हणायला हरकत नाही. आणि पत्रकार म्हणून मग तो प्रिंट मीडिया असो, यूट्यूबर्स असो किंवा चॅनलच्या म्हणजे माध्यमातून जो मीडिया आहे, हा सर्व मीडिया आमच्या सपोर्टमध्ये नेहमीच कार्यरत राहिला. त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि येत्या 7 तारखेला जनता आशीर्वाद रूपी मतदान आमच्या फेवरमध्ये करेल आणि आम्ही नक्की महाविकास आघाडी म्हणून एक नवी शक्ती घेऊन सगळ्याच्या समोर येऊ अशी मला अपेक्षा आहे.
भारताच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशात India विरुद्ध एनडीए अशी लढाई होते आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढाई होते. भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये India आघाडीनं आघाडी घेतल्याचं चित्र आता स्पष्ट होत चाललेलं आहे. दक्षिण भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये या सगळ्याच ठिकाणी India आघाडीला वाढत चाललेला पाठिंबा हा आज आपल्याला जाणवल्याशिवाय राहत नाही. सत्ता पक्ष यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. सत्ता पक्षाच्या नेत्यांची अलीकडची वक्तव्य महाराष्ट्रातली जर आपण ऐकली, यावरूनही आपल्याला लक्षात येईल की आता आपकी बार 400 पार हा जो नारा आहे तो नारा न राहता तो जुमला ठरेल अशी परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते. सत्ता पक्ष जागाच लढवतोय 400 आणि आपकी बार 400 पारचा नारा सत्ता पक्षाने दिलेला आहे. म्हणून जुमल्यापेक्षा काही फार याला महत्व आहे असं मला स्वतःला वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती ही जी लढाई होते आहे, निवडणुकीची घोषणा झाल्याच्या क्षणापासून महाविकास आघाडी ही सरस ठरत चाललेली आहे. जागा वाटपापासून उमेदवाराच्या निवडीपर्यंत, प्रचाराच्या शुभारंभापासून ते प्रचाराच्या सांगतेपर्यंत महाविकास आघाडी ही महायुतीच्या पुढे राहिलेली आहे. हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची हवा आहे. महाविकास आघाडीच्या या हवेचा जोर मराठवाड्यामध्ये अधिक आहे हे मला विनम्रपणे आपल्यापुढे मांडावंसं वाटतं. मराठवाड्यामध्ये 8 जागा आहेत आणि या 8 पैकी 8 जागा महाविकास आघाडी जिंकेल अशी परिस्थिती आजची आहे. पहिल्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रात झालं. पहिल्या टप्प्यातल्या मतदानातून सुद्धा 2/3 अधिक जागा महाविकास आघाडी जिंकेल असं चित्र आहे. तसंच दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानातही घडलं आणि त्या मतदानात देखील 2/3 पेक्षा अधिक जागा महाविकास आघाडीला मिळतील अशी परिस्थिती आहे. आपण काही तासांमध्ये आता तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाकडे वाटचाल करतोय आणि या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानामध्ये सुद्धा महाविकास आघाडीनं प्रचंड आघाडी घेतलेली आहे हे मला आपल्याला सांगावंसं वाटतं. लातूर लोकसभा विशेषतः ज्याच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत, डॉ .शिवाजी काळगे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार यांना सुरुवातीपासूनच पाठिंबा हा प्रचंड लाभतोय. त्यांची प्रतिमा विशेषतः याचं कौतुक होत आहे आणि नुसतीच प्रतिमा नव्हे तर त्यांची प्रतिभा देखील ही सामान्य माणसाच्या मनामध्ये खोलवर रुजलेली आहे. आज लातूर लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्या उमेदवारीचं स्वागत झालेलं आम्ही सगळेच अनुभवतोय आणि म्हणून मला इथं आवर्जून सांगितलं पाहिजे की महाविकास आघाडीच्या विजयामध्ये उमेदवार निवड ही सुद्धा अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. आणि म्हणून डॉ .शिवाजी काळगे हे तसे राजनैतिक नाही आहेत, ते वैद्यकीय पेशा अशी त्यांची पार्श्वभूमी आहे. म्हणून या निवडणुकीसाठी त्यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीबाबत त्यांनी संमती दर्शवली, त्यांनी ही निवडणूक लढवली आणि आता विजयाकडे घोडदौड त्यांची सुरू आहे. आणि म्हणून त्यांचे देखील मी आज या निमित्तानं आभार व्यक्त करतो की त्यांनी भारत देशाच्या संविधानाच्या रक्षणाची ही जी लढाई आहे त्यामध्ये त्यांनी ही लढाई स्वीकारली आणि महाविकास आघाडीच्या नेत्या कार्यकर्त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ही लढाई ते लढले, याबद्दल खरंच मला मनापासून त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. एखादा पुढारी उमेदवारी घेतो आणि लढतो यामध्ये काही फार नाविन्य किंवा कौतुक नाही, पण राजकीय पार्श्वभूमी ज्यांची नाही आहे आणि राजकारणामध्ये जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बदलाव आणायची इच्छा उराशी बाळगून जे राजकारणामध्ये पदार्पण करतात असं व्यक्तिमत्व डॉ .शिवाजी काळगे यांचं आहे. आणि म्हणून मला खरंच या क्षणी आज प्रचाराचा सांगता होतोय आणि त्यांचे कौतुक करावेसे वाटतात, आभार मानावेसे वाटतात. आणि कधी कधी त्यांना पाहिल्यानंतर असं आम्हाला सुद्धा वाटतं की आम्हाला असं नेहमी वाटत असतं की आम्हीच सगळे सर्वात ऊर्जावान आहोत, ही साधारणतः आमची कल्पना असते. पण ती कल्पना सुद्धा डॉ .शिवाजी काळगे यांनी पुसून टाकलेली आहे, कारण त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आम्ही पाहतोय ती विलक्षण आहे. आणि आज ते महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आहेत. उद्या मतदान झाल्यानंतर 4 जूनला जेव्हा निकाल लागतील ते लातूरचे खासदार म्हणून निवडून येतील, लातूरकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतील. आणि आम्हाला अभिमान आहे की डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या, आदरणीय शिवराज पाटील साहेबांच्या, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या, आदरणीय केशवराव सोनवणे साहेबांच्या, आदरणीय भाई उद्धवराव पाटील साहेबांच्या, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या विचाराचा वारसा ते पुढे घेऊन जाणार आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी त्यांचं आज विशेष आमच्या सगळ्यांच्याच वतीनं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. या निवडणुकीमधलं जे गमक आहे, सत्ताधाऱ्यांना असं वाटलं होतं की ही निवडणूकच नाही आणि सत्ताधाऱ्यांच्या डोक्यामध्ये असा विचार होता की आम्ही निवडून आलेले आहोत, आता फक्त औपचारिकता राहिलेली आहे आणि म्हणून असं काही घडत असताना दिसत नाही. सत्ताधारी सुद्धा आता त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे, कदाचित तो जो काही लोकसभेमध्ये मेजॉरिटीचा जो मॅजिक फिगर आहे तो मॅजिक फिगरच्या जवळपास सुद्धा ते पोचतील का अशी आज शंका उपस्थित होते आहे आणि म्हणून त्यांची दमछाक सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये तर आता अनेक सभा झाल्या, अनेक सत्ताधारी नेते महाराष्ट्रात आले, अगदी सर्वोच्च नेते आले, वरिष्ठ नेते आले, पण त्यांनी काही फारसं महाराष्ट्राला आश्वासक असं काही भाष्य त्यांच्या तोंडून नाही आलं. म्हणजे अगदी लातूरचंच उदाहरण घ्यायचं झालं तर लातूरमध्ये अनेक वेळा ते यापूर्वी सुद्धा आले, पुन्हा त्याच आश्वासनाची त्यांनी पुनरावृत्ती त्यांच्या भाषणात केली. ठोस काही काम तर झालंच नाही आणि याही वेळेला पुन्हा आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत. आता या आश्वासनांचा सामान्य मतदारांना कंटाळा आलेला आहे आणि सामान्य माणसं त्यांच्यापासून खूप दूर आता गेलेली आहेत. त्यांना आता या राज्यामध्ये आणि या देशामध्ये बदल हवा आहे आणि काँग्रेस गॅरंटी कार्ड 5 न्याय आणि 25 गॅरंटी ज्या मल्लिकार्जुन खरगेजी आणि राहुल गांधीजी यांनी स्वाक्षरी करून भारत देशाच्या मतदारांपर्यंत देण्याचं काम केलेलं आहे, त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे. आणि एखाद्या निवडणुकीमध्ये नॅरेटिव्ह सेट करणं, आता अलीकडं त्याचा शब्दप्रयोग होतो, तर काँग्रेस हे नॅरेटिव्ह सेट करतंय का आज अशी चर्चा होते देशामध्ये. आणि काँग्रेस गॅरंटी कार्ड यांनी खऱ्या अर्थानं या निवडणुकीचं नॅरेटिव्ह सेट केलंय असा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. लातूरमध्ये लातूरचे काही सत्ताधारी पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी वैयक्तिक टीका करण्यापलीकडे काही केलेलं नाही आणि नेहमीचाच तो प्रकार आहे, त्यामुळे त्याच्यावर मी फार टिप्पणी करणार नाही. मराठवाडा रेल कोच फॅक्टरी एक आशा होती आपल्या सगळ्यांना की ती उभी राहील, त्यातनं काही रेल्वेच्या बोगी बाहेर निघतील, पण आता दोन निवडणुका झाल्या, आता तिसरी निवडणूक आहे. पहिल्यांदा त्यांनी असं सांगितलं की या रेल कोच फॅक्टरीमधून मेट्रोच्या बोगी बाहेर निघतील, नंतर ते म्हणाले बुलेट ट्रेनच्या बोगी बाहेर निघतील. काल परवा देशाचे सर्वोच्च नेते असं म्हणाले की वंदे भारतच्या बोगी बाहेर निघतील. आता त्या बोगी कधी बाहेर निघतील याची वाच्यता मला तरी नाही करता येणार, पण मला स्वतःला असा विश्वास आहे की आता त्या रेल कोच फॅक्टरीमधनं डॉ .शिवाजी काळगेच बोगी बाहेर काढतील असा विश्वास आज या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. मराठवाड्याच्या बद्दल बोलायचं झालं तर मराठवाड्याच्या हक्काचं पाणी जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर केलं होतं, तर संत गतीनं ते काम चालू आहे आणि त्याच्यावर महायुती सरकारचं दुर्लक्ष होत आहे. अजूनही धाराशिव आणि लातूर जिल्ह्याला या सिंचनाच्या व्यवस्था किंबहुना पाणी मिळालेलं नाही. पाण्याच्या बाबतीमध्ये घोषणा होतात, समुद्रात वाहून जाणारं पाणी आम्ही मराठवाड्याला वळून आणू, गुजरातला जाणारं पाणी आम्ही मराठवाड्याला वळून आणू वगैरे वगैरे, पण ठोस पावलं त्याच्यामध्ये उचलताना अजूनही महायुती सरकारकडनं झालंय असं आपल्याला म्हणता येणार. मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ, विदर्भ वैधानिक विकास महामंडळ, उर्वरित महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ या संदर्भामध्ये सुद्धा केंद्र सरकारनं त्याला अनुमती दिली नाही आणि अनुशेष मागासलेपण ज्या महामंडळाच्या द्वारे दूर होऊ शकतं अशी महामंडळ सुद्धा गुंडाळण्याचं काम महायुती सरकारनं, NDA सरकारनं केलं. याबद्दलही मी या पत्रकार परिषदेमध्ये निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर बेकारी जी वाढत चाललेली आहे, शेतीमालाला भाव नाहीये, महागाई वाढत चाललेली आहे, सामान्य माणसामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोष आहे आणि तोच रोष या मतदानातून व्यक्त होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून आज महाविकास आघाडीची एकजूट या लातूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. महाविकास आघाडीचे सारेच मित्र पक्ष, मग ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, CPI, CPIM आणि इतर आमचे जे मित्र पक्ष आहेत ते सारेच या निवडणुकीमध्ये एका दिलानं, एका विचारानं कामाला लागले आणि या निवडणुकीचं यश हे मतदारांचं आणि महाविकास आघाडीच्या एकजुटीचं असेल हा देखील विश्वास मला या निमित्तानं व्यक्त करावासा वाटतो. आणि लोकसभेच्या निवडणुका, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी तर बाजी मारेलच, पण ही विधानसभेच्या निवडणुकीची सुरुवात आहे असं मी म्हणालो तर तेही चुकीचं होणार नाही. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुका इथं जो आशीर्वाद महाविकास आघाडीला लाभतोय याच्यावरनं कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास हा वाढत चाललेला आहे, नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर अनेकांची घरवापसी झाली तर आपण आश्चर्य वाटून घेऊ नये, हे देखील मला या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं. यापेक्षा अधिक मी भाष्य करणार नाही, आपल्याला पुढची पत्रकार परिषद आहे, त्यामुळं शेवटी एकच आव्हान या निमित्तानं मी करू इच्छितो की डॉ .शिवाजी काळगे हे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर पहिल्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर दुसऱ्या क्रमांकाचं नाव हे डॉ .शिवाजी काळगे यांचं आहे. त्यांचं छायाचित्र त्या मशीनवर आहे. छायाचित्रासमोर हाताचं चिन्ह आणि हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून मतदारांनी त्यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं असं आव्हान या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.